शुक्रिया माँ तेरा शुक्रिया, मैंने थोड़ा सा मांगा बहुत दे दिया, मैंने थोड़ा सा मांगा बहुत दे दिया, मैंने मांगी थी माथे की बिंदिया हो माँ, मैंने मांगी थी माथे की बिंदिया हो माँ, तूने सिंदूरा लगा के सुहागन किया, तूने सिंदूरा लगा के सुहागन किया। शुक्रिया शुक्रिया माँ तेरा शुक्रिया, शुक्रिया शुक्रिया माँ तेरा शुक्रिया, मैंने थोड़ा सा मांगा बहुत दे दिया, मैंने थोड़ा सा मांगा बहुत दे दिया, मैंने मांगी थी हाथों में चूड़ी ओ माँ, मैंने मांगी थी हाथों में चूड़ी ओ माँ, तूने मेहंदी लगा के सुहागन किया, तूने मेहंदी लगा के सुहागन किया। शुक्रिया शुक्रिया.
आता या ठिकाणी महिला आहेत. तुम्ही कुठून आलात?
मी बोईसर.
बोईसरहून आलात ना?
आम्ही आलो आहे पालघरवरून.
कुठून आलात आता?
आम्ही डहाणू चिखल्यावरून आलेत.
डहाणूवरून
आम्ही नवी मुंबईवरून, वाशीवरून आलो.
आलात. बोईसरचे आहे.
क्षेत्र माकुणसार येथे चामुंडा मातेचं तुम्ही दर्शन घेतलं आणि व्हिडिओ करायला आले, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
सफाल्याला जाण्यासाठी मी रोरो सेवेने गेलो होतो आणि ही रोरो सेवा विरार ते सफाले या दरम्यान चालते आणि 10 मिनिटामध्ये ही सफाल्याला पोहोचते आणि खिशाला परवडणारी ही रोरो सेवा आहे. नमस्कार मंडळी, मी Subodh Rane, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर नवरात्र उत्सव चालू झाले आणि वेगवेगळे सण आहेत ते उत्साह साजरे केले जातात आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि आज आपण जातोय सफाईला. सफाईला दोन देवी आहेत इथे, एक चामुंडा देवी आणि दुसरी आहे ती आशापुरी देवी. आशापुरी देवी एडवणमध्ये आणि चंडिका देवी माकुनसारमध्ये आहे. तर दोन्ही पण सफाळ्यामध्ये आणि आपण रोरो सेवेने जाणार आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे नवरात्र उत्सव म्हणजे हे देवीचा उत्सव आहे आणि देवी ही 9 दिवस नवरात्र महिषासुराबरोबर युद्ध करते आणि दशमीच्या दिवशी विजय होते, त्या म्हणून विजयदशमी साजरी केली जाते. तर चला तर मग आपण आज सफाळ्याला जाऊया आणि त्या देवींना भेट देऊया आणि त्यांचे दर्शन पण घेऊया. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. विरारपासून डहाणूपर्यंत वेगवेगळ्या देवी आहेत आणि त्या देवींचा हा मॅप आहे. तुम्ही नवदेवींचे दर्शन करायचं असेल हा मॅपद्वारे तुम्ही दर्शन करा. मारंबळपाडा या ठिकाणी जेटी आहे. त्या ठिकाणी आता आपण रोरो सेवेला जातोय आणि तुम्हाला विरार स्टेशनवरून 20 ते 25 मिनिटावरती हे जेटी आहे आणि स्वस्त आहे जेटी, म्हणजे तुम्हाला परवडणारखी आहे. तुमची प्रायव्हेट व्हेकल असेल आणि तुम्हाला फिरायचं असेल तर नक्की तुम्ही या रोरो सेवेने जावा. आणि याची तिकीट पण स्वस्त आहे. आणि माझी बाईक होती तिची 60 रुपीज आणि पर वन पर्सन म्हणजे 66 असं 66 रुपयाचं मी तिकीट काढलं आणि रोरो सेवेमध्ये जाण्यासाठी निघालो. आणि ती अर्ध्या तासाने रोरो सेवा असते आणि 10 मिनिटामध्ये ती पोहोचते सफाळे या ठिकाणी. आणि सफाळे या ठिकाणी तिथून मग तुम्हाला प्रायव्हेट व्हेकल असेल तर तुम्हाला जायला बरं पडते, कारण तिथे ट्रान्सपोर्ट वगैरे काय नाही, जास्त काय नाही, तुम्ही प्रायव्हेट व्हेकलच तुम्ही घेऊन जा. आपल्यासोबत दादा आहे आणि दादा दादा ही बोट किती वाजता जाते, म्हणजे रोरो बोट सेवा आहे
ते पोचायला म्हणजे पूर्ण 7 ते 8 मिनटं लागतात.
7 ते 8 मिनिट.
हो, दर पाऊण पाऊण तासाने आपले फेऱ्या आहेत.
ओके, आणि चार्जेस किती आहे
हां. चार्जेस बाईकचे 60 66 आहेत, कारचे 200, चालक इन्क्लुडेड असतात, फक्त पॅसेंजरचे 30 रुपये वेगळे असतात.
हां,
हो, आणि काय लोड वगैरे असे लोड वगैरे सामान वगैरे तर लोडचे चार्जेस वगैरे वेगळे असतात.
इथून मंदिर म्हणजे आशापुरी मंदिर किती
आशापुरी मंदिर असेल जवळजवळ 21-22 किलोमीटर आहे.
तर या ठिकाणी ते आशापुरी देवी मंदिराला भेट देण्याचे भाविक पण जात आहेत, आपण त्या ठिकाणी पण जाऊया.
आम्ही नवी मुंबईवरून वाशीवरून आलो. हा.
कुठे जाणार आहे तुम्ही?
आता आम्ही इथे चाललो आशापुरी.
स्पेशल दर्शनासाठी आला
हो, दर नवरात्रीचे दर्शन नऊ देव्या करतो आम्ही. आता आम्ही जीवदानीवरून आलोय. हा.
आणि सकाळी किती वाजता?
सकाळी आम्ही इथून 6 वाजता निघालो. आता आशापुरीचं करू देऊळ, मग तिथून आम्ही कुठे शीतला देवी करू, मग डहाणूची महालक्ष्मी.
शीतला देवी वगैरे.
खूप छान आहे इथे आशापुरी, खूप छान आहे बघण्यासारखी. हा, आम्ही पण पहिल्यांदा आलोय.
आशापुरीला म्हणजे गुहे, हा नाही, आशापुरीला म्हणजे याच्या डोक्यांवर, हा गुडघ्यांवर जायला लागतं.
युट्यूबर मध्ये बघितलं मग तेव्हा आम्ही. हा हा, गुफेमध्ये आणि पावते पण खूप चांगली. तुम्ही पण आले, तुम्ही पण दर्शन घ्या.
हा.
हा, हो ना, आम्ही पण चाललोय पहिले, तिथे भेटूया. बाय.
तर आपली रोरो सेवा आहे ती सफाळे या ठिकाणी पोहोचली आणि आता आपण पुढे आशापुरी देवीच्या दर्शनाला जाऊया. सगळे भक्तगण आहेत ते देवीच्या दर्शनाला जात आहेत आणि काही भक्तगण आता रिटर्न जात आहेत घरी. तुम्हाला जर ट्रेनने जायचं असेल तर विरार टू सफाळे जावं लागेल आणि ट्रेन तिथे झाल्यानंतर बसेस पण आहेत, पण बसेसवरून तिथं आतमध्ये भरपूर चालायला लागेल. तर तुम्ही प्रायव्हेट गाडी करा, कारण तुम्हाला तिथून चालत जायला पण अर्धा ते पाऊण तास लागेल आणि प्रायव्हेट गाडीने गेला तर तुम्हाला बेस्ट पडेल, कारण तिकडे भरपूर पॉईंट आहेत फिरायला. सफाळ्यामध्ये भरपूर बीचेस आहेत आणि चांगले बीचेस आहेत, त्यामुळे बघायला पण खूप मस्त वाटतं आणि तिथे पब्लिक पण कमी असतं, त्यामुळे खूप एन्जॉय करू शकता. आणि इथे मंदिरे पण खूप आहेत. जर प्रायव्हेट व्हेकल आला तर तुम्ही असे मंदिरे फिरू शकता. मी पण आज प्रायव्हेट व्हेकल आले आणि आपण आता आशापुरी देवी मंदिर समोरच आहे आणि या ठिकाणी आता पोहोचलो आहे आता.
आता आपल्यासोबत रेखा काकी आहेत. काकी, याच्या आशापुरीची माहिती काय आहे?
ते कसं आहे, इथे कुठे कायच नव्हतं आणि ते म्हणजे कसं इथे बकऱ्या वगैरे चालायला यायचे आम्ही, म्हणजे लहान लहान मुलांना घेऊन यायचं आणि ते कसं मग बसून ना इथे राहायचं.
हां
मग छोटी मुलगीसारखी इथे येऊन आमच्याजवळ बसायची आशापुरी, ती बसून राहायची. ती सांगायचं
देवीने तिला कोळशे दिले,
एका मुलाला, म्हणजे आम्ही कसं आता इथे बसायचं ना, तर तिने काय सांगितलं, हे सांगते तू घेऊन जा घरी.
हां हां हां
तर ते घरी घेऊन जायला कोलचे होते, तर ते दिले
हां
आणि तो टाकत टाकत गेला रस्त्याला आणि
मुलाला. तो मग रस्त्याला इकडनं असं टाकत टाकत गेला आणि त्याने कसं घरी गेल्यावरती त्याला माहिती पडलं का दोन दाणं भेटलं सोन्याचं.
हां हां
सोनं घेऊन तो पुन्हा तिकडनं घरून घेऊन येत, म्हणजे ठेवली पिवशी आणि हे करून आलं. मग दगडे वगैरे झाले त्याचे.
दगड
त्याचे दगडे झाले,
हो,
झाला म्हणजे जे केवळ टाकले ते दगड झाले आणि जे
रस्ता पण
दगडे झाले.
घेऊन गेला ते जे सोनं आहे ते पण दगड झाले.
नाही, ते पण मग दगडे झाले. हो,
रस्ता
म्हणजे असं
रस्ता बनला त्याचा.
बनला त्याचा, रस्ता बनला, टाकत टाकत कोळशे गेला आणि रस्ता बनला.
आता हा रस्ता बनला आहे, म्हणजे समुद्रात होतं पूर्ण
हो, रस्ता बनला. समुद्रात होतं, सर्व समुद्रात होतं. इथे इथपर्यंत पाऊस पाणी यायचं.
पाणी यायचं, म्हणजे चारही बाजूनी समुद्र आहे.
समुद्र समुद्र.
आशापुरीला काय म्हणतात?
आशापुरीला म्हणजे कसं तिथे पहिलं जुनं हे आहे, तुम्ही जुन्याचं काढलेलं नाही मिळत.
नाही.
मुंगूट आहे ना इथे, टेक्निक आहे, हे मुंगूट आहे लावलेलं.
हा हा हा
त्याच्या म्हणजे मध्ये कसं पाषाण आहे, पाषाण आहे ना, ते कसं देवीचं हेर आहे, वाहन आहे.
हा हा वाहन आहे,
हो, आणि हा देवीचा घोडा आहे.
देवीचा घोडा आहे,
हो
देवीचा घोडा.
हो.
आणि आता नवरात्रात गर्दी भरपूर असेल ना?
नाही, अशी पण भरते नवरात्रच म्हणजे, पण ते पण कसं फिरायला पण येतात ना, मग तेव्हा पण गर्दी असते.
हा, फिरायला श्रद्धा आहे देवी प्रत्येकाची
हो, देवीची खूप श्रद्धा आहे आणि काय इच्छा वगैरे पूर्ण होतेच.
आशा असेल तरी पूर्ण करते, म्हणजे निराशा करून कधी पाठवत नाही आपल्या भक्तांना.
हो, पूर्ण करतेच, पाठवत नाही. हो, तिचं कसं आहे म्हणजे ती सांगते मी इच्छा तुमची पूर्ण करते, तुम्ही मला काय देणार?
हां,
ती काय सांगते, मला फक्त नारळ आणि फुलं लागतात, तुमचं जवळचं मला काय धन दागिना नकोच. पण ज्यांची इच्छा असते ते लोक देतात दर दागिना, असं आहे.
ती स्टोरी म्हणजे माहिती आहे.
हो हो.
ओके, thank you, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. तर आता आपण आतमध्ये मंदिर आहेत ना, ते सगळे अंडरग्राऊंडमध्ये आहेत ना, खालती. चला तर आता आपण दर्शनाला जाऊया. आशापुरी ही देवी आहे आणि एडवण या ठिकाणी आपण आलो आज.
या ठिकाणी भरपूर लांबून महिला आल्या होत्या दर्शनासाठी, कारण त्यांची श्रद्धा होती या देवीवरती. आणि आशापुरी देवी ही कधीच निराशा करत नाही. आणि अशा महिलांच्या भरपूर रांगा होत्या या ठिकाणी आणि भरपूर ग्रुप होते. आणि इथून आपल्याला खाली जायचं आहे. सो आता आपल्याला असं खाली जायचं आहे मंदिरामध्ये आणि हे अंडरग्राऊंडमध्ये मंदिर आहे. खाली 5 वेगवेगळ्या प्रकारच्या देवी आहेत आणि त्या देवीचं दर्शन पण तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता आणि ते अंडरग्राऊंडमध्ये आहे. तर तुम्ही या ठिकाणी नक्की या.
वीर आहे, डहाणूची महालक्ष्मी आहे, आशापुरी आहे, जीवनदेवी माता आहे आणि बारोड करणे. ते वीराला तुम्ही बघितलं तर वीराला देवी आहे वरना तीच देवी म्हणजे तिचंच रूप आहे. म्हणजे नावात ती भारोड आहे, ती भारोड करणी आहे. जी आपली इच्छा असेल जर आपण आईलाच बोललो तर 100% पूर्ण होते.
पहिले ते रस्ता नव्हता ना,
पहिल्यांदा रस्ता नव्हता, कारण पहिल्यांदा पाण्यातून येत होते. कारण भरती जर आली तर जास्त भरती झाली तर तिथून जे लोक तिथे नाही, इथून जे लोक तिथे.
आणि इथे किती मंदिर आहे, देवी आहे तिथे आतमध्ये?
इकडे 5 देवी आहेत.
5 देवी आहेत.
आई एकवीर आहे, डहाणूची महालक्ष्मी आहे, आशापुरी आहे आणि ही उभी आहे ना, ही सुद्धा हिची स्थापना केली तिच्याजवळ.
हां,
आणि मागे आहे ना ती जीवदानी माता आहे न.
ती स्थापना
ती जी आपल्याला राईट कोपऱ्यामध्ये दिसते तिथे पाचमुखी शेषनाग आहे.
जीवदानी माता आहे त्या साईडला ना.
हा, ते पाचमुखी शेषनाग आहे. ज्यांचं जर हेर असेल, भाग्य असेल तर त्यांना दिसतोसुद्धा.
हां
पहिल्यांदा म्हणजे आमच्या गावातसुद्धा आई जायची.
हां,
रात्री 12 वाजले का घोड्यावर बसून जायचे. तिथं वाहन घोडा आहे.
घोडा आहे बाहेर आहे इथे.
तर रात्री लोकांनी म्हणजे आमचे बघितली, पाहिलीसुद्धा ती आणि दृष्टांतसुद्धा मिळालं. आणि जर लग्नकार्य जर असलं, जर आईला सांगितलं आपण की माझ्याकडे लग्न आहे तर मला तुम्ही दागिने तुमचे घालायला द्या, तरी आई दागिनेसुद्धा घालायला द्यायची.
हां
जर कोणाचं म्हणजे हे असेल, ज्यांना मुलबाळ नसेल तर आई आपल्या स्वतःजवळ जाऊन सांगते की तुम्ही अमुक अमुक गावामध्ये जा आणि तिची ओटी भरा.
हां,
आपल्याला काय आपण लांबून येतात, आपल्याला काय माहीत नसतं. तर आई सर्व डिटेल म्हणजे पत्ता सांगतो की आमचा सफाळा स्टेशन आहे, अमुक बस म्हणजे डोंगरा, खाडी, दातुरा अशा बसेस आहेत आणि एडवण स्टॉप आहे. ते तिथे जर तुम्ही उतरले एडवण स्टॉपवर, जर छोट्या जरी मुलाला, जर 6 वर्षाच्या मुलाला जरी सांगितलं ते तो मुलगा सांगेल की तुम्ही दर्याकिनारी जा, तुम्हाला मंदिर दिसेल. एवढं आहे. तर हे करून हा इथे येण्याचा सुद्धा म्हणजे मार्ग या पायऱ्यासुद्धा नव्हत्या, त्यावेळेला दगडाची वाट होती. जर इथे आपण उतरलो तर वाकूनच जायचं, वाकूनच पूजा करायची. आता इकडे बसलो ना, इकडे सुद्धा आपण बसता येत नव्हतो.
आपणच पूजा करायची. हां हां,
तर आईने प्रत्येक वर्षाला एवढा भाग वर जातो डोंगर आईने म्हणजे उचलायला लागला आहे. यंदा म्हणजे गेल्या वर्षी म्हणजे यंदा एवढा बोटीवर झालेला आहे भाग, म्हणजे एवढा वर झालेला आहे.
साईड तिथं बस,
म्हणजे आपण आता बसलो तिथे बसता येत नव्हतं, आता आईने सर्व जागा खुला केलेली आहे.
मला बसायला जागा.
जागा खुला केली.
हां, तर दुसरी म्हणजे की आईचं मंदिर दुसरं वरसुद्धा आहे. वर ही छोटी गुफा आहे, तिथे सुद्धा आई वरती सुद्धा पायऱ्या वगैरे सर्व आहेत.
वरती पाय
बाई इथूनच आहे सर्व,
हा, कुठून जायचंय?
तर या ठिकाणी सर्वजण महिला
इथून जायचं आहे.
जाता येतं इकडनं जाता येतं.
इथे भक्ती आपली देवी श्रद्धा करतात आणि आशापुरी देवी आहे.
हो हो, कारण
आणि इथे बाहेर लांब लांबून देवीचं दर्शन करण्यासाठी महिला इथे जमत आहेत.
हा का? प्रदक्षिणा होईल.
हो हो, कारण आपण इथून जाऊ नका, कारण आपले स्वप्न सुद्धा आई जातो ना सांगते की तुमचं दर्शन पूर्ण नाही झालेलं आहे, अर्धवट राहिलेलं आहे.
हो, पण तिथून कसं? हा, बर. हा, कसं जायचं इथून? नाही, कसं जावं लागतं का?
म्हणजे हा मांडीवर बसून आहे, आपलं बालपण आहे ते.
ताई, इकडनं जावं.
आई किती तरी आपण मोठे असले तरी माझ्याजवळ तुम्ही छोटे होऊनच जायचं आहे.
इकडे पाषाण इकडे जायचं, तिथे जाऊन तिथे दर्शन करा, नंतर तिकडे दर्शन करा. असं तिकडून बाहेर जायचं.
हा झोपून जायचा आहे पण तो बंद आहे.
हा रस्ता आहे. हा,
झोपून जायचा सुद्धा आहे पण बंद आहे रस्ता. तुम्ही बघा ना पुढे चला, सर्व जातात.
चला जाऊ द्या, ती गेली माझी पोरगी. ए बाई,
तुम्ही तर एकाडे आहे.
अहो मोबाईल राहिला नाही इथं.
आणि पुढे जाता ग्राउंडमध्ये जायचं आपल्याला, खालून वाकून जायचं.
Okay okay.
चला बाई पुढे.
चला चला चला
आईचा चेहरा दिसायला पाहिजे, आईचा चेहरा दिसायला पाहिजे.
हा इकडे इकडे.
तुम्ही याबद्दल तरी ठेवलं तरी आई
चला.
तर इथे सगळे महिला आहेत, ते श्रद्धेने आपल्या देवीची पूजा करण्यासाठी, ओटी भरण्यासाठी इथे जमलेले आहेत.
आशापुरीच आहे, आशापुरीच देवी आहे. आपण जी बोलेल ना ती आशा पूर्ण होणं 100%. आई कोणाला निराशा सोडत नाही.
जय माता, काय चुकी झाली असेल माफ कर माता जगदंबा.
आपण आपल्या मुलाला शिकवतो, आपली इच्छा जर इथून आहे पण तो बंद आहे.
तो असं तुम्हाला वाकून इकडे जावं लागेल, कारण इथे एवढी जागा नाही. आणि पहिलं असं मंदिर मी बघितलं आणि असं एवढं खालून जावं लागतं. आणि खालीकडे सर्व मूर्ती आहेत. तर अंडरग्राऊंड आपण बाहेर पडलो आणि असं हे आतमध्ये आहे मंदिर, असं खाली भुयार आहे आणि यातून आपल्याला यावं लागतं. आणि खडकाच्या आतमध्ये देवी बसलेली आहे. आणि आता आपण पुढे वरती पण जाणार तिथे तिथे. तर आता आपण वरती जातोय टेकडीवरती आणि वरती आपण हे पाय स्टेप चढून गेल्यानंतर देवीची पादुका आहेत आणि अंडरग्राऊंडमध्ये देवी पण आहे, आतमध्ये पण मूर्ती आहे. पण या ठिकाणी पण तुम्ही दर्शन घ्या आणि तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवतो कसा आहे तो.
देवीच्या पादुका येथे या ठिकाणी आहे आणि समोरच बघितलं तर हा समुद्र आहे. किती छान व्ह्यू आहे बघा. आणि सगळेजण आता या ठिकाणी येत आहेत, दर्शनासाठी येत आहेत सर्वजण. आणि हा व्ह्यू बघा. अजून आपल्या वरती पण जायचं आहे त्या ठिकाणी, तिकडचा व्ह्यू दाखवतो. कसा मस्त व्ह्यू वाटतो बघा. चारी बाजूने समुद्र आहे आणि थोडासाच रस्ता आहे. सगळे मंदिर आहेत ती खाली आहेत, अंडरग्राऊंड. तर आता आपण खाली आलो आणि आशापुरी देवीचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी पण दर्शन घेऊया. हे देवी आहे ते एकदम अंडरग्राऊंडमध्ये आहे, खाली आहे. तर आता आपल्या इथे दर्शन झालेलं आहे आणि ते महिलांच्या रांगा पण लागलेल्या आहेत. आणि आता आपण वरती आणि वरचा व्ह्यू बघूया. आता आपण इकडचा व्ह्यू बघायला, आपण त्या ठिकाणी जाऊन तिकडचा व्ह्यू कसा वाटतो तो बघूया. आता तिकडे इथे झाडाच्या बाजून वाट आहे आणि त्या वाटेने आपण वरती जाणार आहोत आणि तिकडचा वरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. खरंच एकदम चांगलं वाटतं आणि एकदम एकच मंदिर आहे समुद्रामध्ये, बाकी इथे वस्ती काहीच नाही आहे. त्यामुळे इथे श्रद्धेने तिथे लोक येतात, विश्रांती करतात, दर्शन घेतात आणि नंतर परत आपल्या घरी जातात. आणि ही देवी आहे ती कधीच निराशा करत नाही. त्या रोड नव्हता, तो रोड नंतर झाला, दगडाने केला. नंतर पहिला असा समुद्र होता पूर्ण आणि ते खडकावरती वास्तव्यात राहायचं. आणि हे मंदिर आहे, या मंदिरात आपण खाली गेलो होतो. असं हे खाली एकदम दगडाच्या खाली असलेले मंदिर आहे. आणि व्ह्यू बघा काय वाटतं. ते झेंडे पण लावलेले आहेत, म्हणजे किनाऱ्यावरती यायला तुम्हाला बरं पडतं. बोटीवाल्यांना, बोटीवाल्यांसाठी आहे ते मंदिर. आणि खरंच असं मस्त वाटतं, सुंदर वाटतं व्ह्यू बघा. सगळेजण आता वरती फेरफटका मारायला येत आहेत. आणि छोटे मोरांची पण लगबग दिसते या ठिकाणी. आणि सगळे महिला येते श्रद्धेने या ठिकाणी दर्शनाला येत आहेत सगळे. मस्त वाटतं व्ह्यू बघा. तुम्ही जर आशापुरीला आल्यानंतर तुम्हाला समोरच एक मंदिर दिसेल, ते स्वयंभू आहे. या ठिकाणी पण भेट द्या, जवळच आहे दोन्ही पण मंदिरं. पुढे मी माकुणसर या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने तीर्थक्षेत्राचं स्थान दिलेलं आहे, दर्जा दिलेला आहे. अशी ही चामुंडा देवी, या ठिकाणी पण आपण दर्शन घेऊया. या ठिकाणी महिलांची गर्दी पण दिसत होती, कारण प्रत्येक महिलांचे श्रद्धास्थान असते. तर दर्शनासाठी सर्व महिला लांबून आलेल्या होत्या.
सर्व भक्तगण होते ते लांबून येत होते आणि त्यात महिलांची विशेष उपस्थिती होती आणि सगळे ग्रुपने येत होते आणि ते श्रद्धेने आपली पूजा करत होते, दर्शन घेत होते. आणि या ठिकाणी कार्यकारी मंडळ होते या मंदिराचे, त्यांचं पण व्यवस्थापन खूप सुंदर होते. त्यांची पण महिलांची पण खूप हजेरी होती या व्यवस्थापन कार्यकारी मंडळाची पण. आता त्यांच्याकडून आपण या देवीबद्दलची थोडीफार माहिती पण घेऊया. आता नमस्कार, तर आपण चामुंडा देवी माकुणसार या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी ग्रामस्थ पण आहेत. तर
त्यांच्याकडून पण थोडीफार माहिती घेऊ चामुंडा देवीची पण. काकी, देवी कधीपासून म्हणजे स्थापना कधी?
श्री क्षेत्र माकुणसार येथे चामुंडा मातेचं तुम्ही दर्शन घेतलं आणि व्हिडिओ करायला आले त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आमची चामुंडा माता ही ग्रामस्थांची ग्रामदेवता आहे आणि 1665 साली देवीची स्थापना झाली. पण त्यानंतर मंदिर असं पडझड झालं होतं. मग ग्रामस्थांच्या मदतीने आणि कमिटीने जीर्णोद्धार केला आणि 1998 साली असं सुंदर मंदिर उभारलं. ग्रामदेवता आमची जी आहे हे जागृत देवस्थान आहे. जर तुम्ही मनापासून देवीला साकडं घातलं तर देवी तुमच्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करते, असं आम्हाला गावकऱ्यांना त्याचा प्रत्यय आलेला आहे. आणि इथून जाणारा प्रत्येक भाविक देवीला नमस्कार करूनच पुढे जात असतो. तर
आणि या मंदिरामध्ये कुठले कुठले कार्यक्रम चालतात?
नवरात्रीचा उत्सव 9 दिवस असतो, नंतर वार्षिक उत्सव असतो, त्यावेळी आणि भजन कीर्तन असा कार्यक्रम असतो.
वार्षिक उत्सव, कीर्तन कार्यक्रम
आमचं माकुणसार गाव हे अध्यात्माचं गाव आहे आणि महाराष्ट्र शासनाने त्याला तीर्थक्षेत्राचं स्थान दिलेलं आहे. वेगवेगळे असे उपक्रम होतात मंदिरामध्ये आणि संपूर्ण गाव आमचं हे आहे अध्यात्माचं गाव आहे.
आणि तुम्ही सगळेजण सामूहिक पद्धतीने ते कार्यक्रम करता.
हो हो हो, एकजुटीने आमचे सगळे कार्यक्रम इथे होत असतात. गावात वेगवेगळ्या जातीचे लोक आहेत पण सगळे एकजुटीने राहतात आणि सुंदर असं आमचं गावाचं एकंदरीत सामाजिक भावनिक असं आमचं वातावरण आहे.
सुंदर वाटलं तुमच्याकडे भेटून सुद्धा आणि माहिती घेतली सुद्धा.
धन्यवाद. आपले आपले पण आभारी आहेत आम्ही.
धन्यवाद, धन्यवाद.
दर्शन झाल्यानंतर मी या मंडळाने, कार्यकारी मंडळाने मला श्रीफळ दिलं, तर मला पण मन बस भरून आलं आणि मी थोडीशी विश्रांती केली. नंतर या ठिकाणी जे महिला होत्या ते दर्शनासाठी येत होत्या लांबून, कारण प्रत्येक देवीवरती श्रद्धा असते प्रत्येक महिलांची. तर हे प्रत्येक महिला ह्या लांबून लांबून येत होत्या दर्शनासाठी आणि नवदेवीचे दर्शन घेत होत्या. जवळपासच नवदेवी आहेत या.
आणि ते किती देवी आहेत या ठिकाणी जवळपास?
इथे दुसरी वळणवाडीला आहे एकवीरा माता, एक रामबागमध्ये आहे अंबा माता.
वनवाडीला एकवीरा माता, अंबा माता आणि ती आहे ती आशापुरी देवी आहे ती एडवन आहे, ती लांब आहे, 5-6 किलोमीटर लांब आहे.
आशापुरी ती एडवणला, ती लांब आहे. हा, इथून तुम्ही 5-6 किलोमीटर लांब आहे. कुर्ला देवी सफाळा.
सफाळ आहे.
तू रोज जातो माता असं जाणार ना तू टेंबी कडा मार्ग आहे, मांडा मार्ग आहे.
हां, असं जाणार या साईडने येणार.
आता आपण जातोय आणि ते सगळे महिला आहेत ते आता दर्शनात चालले आहेत आणि इथे प्रत्येकाची श्रद्धा असते, त्या श्रद्धेप्रमाणे सर्व भाविक हे लांबून येत असतात आपल्या देवीच्या दर्शनाला. हे 5 एकरामध्ये हे तलाव बांधण्यात आलं आहे आणि सगळे भाविक आहेत ते आता दर्शनात जात आहेत. आणि असं सुंदर असं मंदिर आहे आणि सगळेजण या ठिकाणी उत्साहात साजरा करतात सगळे कार्यक्रम.
हे ते माता सरस्वती, कौमारी रक्षावे दातांते, चंडिका रक्षावे कंठाते, चित्रघंटा रक्षावे स्वरयंत्राते,
घरी परत येताना वाटेत एक मला देवीचं मंदिर भेटलं, तर त्या ठिकाणी पण देवीचं दर्शन घेऊया. तर नवरात्र उत्सवात वेगवेगळ्या ठिकाणी देवीचा उत्सव साजरा केला जातो. तर आपण आता या ठिकाणी आलोय. काका, नाव कसं तुमचं?
माझं नाव श्री भूषण भारत करंजीकर, मुक्काम पोस्ट आगरवाडी, सफाळे.
कुठलं गाव आहे? आगरवाडी. सफाळेमध्ये आगरवाडी.
आगरवाडी.
आणि देवीची स्थापना कशी आली?
देवीची स्थापना म्हणजे श्रीमद सद्गुरू पद्मनाभाचार्य स्वामी महाराज हे करी रोड येथे त्यांचं वास्तव्य.
हां हां
ते 1905 साली या ठिकाणी आले, कारण या ठिकाणी व्यसनाने त्यानंतर व्यसनमुक्तीचं कार्य हे करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी भेट दिली. त्याच वेळेला या ठिकाणी 1905 साली श्रीराम मंदिर आणि श्री कुर्लेश्वरी माता मंदिर ह्या मूर्तीचं मूळ स्थान ह्या मूर्तीच्या आतमध्ये आहे, जी मूळ मूर्ती आहे ती.
हां हां गाभाऱ्यात आहे. आज मूर्ती आहे.
त्यानंतर या मूर्तीचं मूळ स्थान म्हणजे शेतावरती होती ती. पद्मनाभ स्वामींनी त्या ठिकाणी जाऊन विधिवत पूजा अर्चा करून ती मूर्ती गावामध्ये आणली आणि या ठिकाणी त्याची 1905 साली स्थापना केली.
स्थापना
तो पण आज काय त्या देवीची रोजची आरती, पूजा अर्चा, भजन कीर्तन या ठिकाणी उत्सव होत असतात.
चालू.
त्याचप्रमाणे समोर असलेलं श्री राम मंदिर यांचं देखील श्रीरामनवमी उत्सव मोठ्या थाटामाटाने या ठिकाणी होत असतो.
हां. आणि या मंदिरामध्ये कुठले कुठले सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम चालतात?
सामाजिक धार्मिक कार्यक्रम म्हणजे
महाशिवयात्रा, रामनवमी, गणपती उत्सव,
हां, हे चालतं. आणि नवरात्रीचा 9 दिवस
नवरात्र,
नवरात्रीचे 9 दिवस उत्सव असतो, गणपती उत्सव.
दिवाळी पण होते.
दिवाळी
आणि या गावाचं एक महत्त्व म्हणजे सगळे सण उत्सव हे एकत्र होऊन एकाच ठिकाणी होत असतात,
दिवाळी.
सामाजिक पद्धतीने आपण, सामूहिक पद्धतीने केलं.
वेगवेगळ्या ठिकाणी असं होत नाही, सामुदायिक पद्धतीने होत.
आनंदाने तुम्ही येथे. धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल देवीबद्दल. तर आता मी परतीच्या प्रवासाला चाललोय आणि आता आपलं जे दोन मंदिरे होतं, एक चामुंडा देवीचं पण दर्शन घेतलं आणि आशापुरी देवीचं पण दर्शन घेतलं. मी आज फक्त आशापुरी देवीचं दर्शन घेणार होतो, पण वाटेत मला ती पण देवी भेटली आणि एकवीरा देवीचं दर्शन घ्यायचं राहिलं, पण ते आपण नंतरच्या व्लॉगमध्ये घेऊ. तुम्ही पण या ठिकाणी नक्की भेट द्या आणि तुम्हाला पण हा व्लॉग आवडल्यास नक्कीच सांगा मला कमेंटद्वारे.
ही रोरो सेवा मला खूप फायदेशीर होती, कारण मला तिचे 2 तास जाणार होते, तिचे म्हणजे 10 ते 15 मिनिटात काम झालं आणि मला पटकन सफाळ्याला या ठिकाणी येता आलं. तर तुम्ही नक्की ही प्रायव्हेट व्हेकलने या आणि सफाळ्याला फिरायचं असेल तर ही रोरो सेवेचा उपयोग करा. आणि हा व्लॉग आवडला असेल नक्की माझ्या व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.